कधी कधी आपल्याला भाजी काय करायची हे सुचत नाही, अशा वेळेला तुम्ही kadhigole करून बघा. आणि त्यासाठी आपल्याला इथे अर्धा कप तुरीची डाळ भिजवून घ्यायची आहे. हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. त्यासाठी आता आपल्याला मिक्सरला भिजवलेली तुरीची डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. आणि तुम्हाला समजा तुरीची डाळ लवकर भिजवून घ्यायची असेल तर ती कोमट पाण्यामध्ये भिजवायची. आता आपण भिजवलेली पूर्ण तुरीची डाळ मिक्सरच्या पॉटला टाकून त्यामध्ये आलं टाकणार आहे, लसण टाकायचं आहे आपल्याला, हिरव्या मिरच्या, आणि हे आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते एका बाउलमध्ये आपण ट्रान्सफर करून घेऊ. आणि ही भाजी झटपट तयार होते आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा. आता आपण सगळं डाळीचं वाटण काढून घेतलं. त्यामध्ये आता आपण बेसन टाकलं आहे 1 टीस्पून, हळद टाकायची आहे थोडीशी आपल्याला, तिखट थोडंसं टाकायचं आहे. आपण इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ आणि थोडीशी इथे जिरेपूड टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकून आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे आपलं डाळीचं वाटण मिक्स करून आता इथे आपलं तयार आहे. आता आपण कढी त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये आता 1 कप आपण इथे आंबट दही घेणार आहे आणि इथे आंबट दहीच घ्यायचं. आंबट दही घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इथे बेसन टाकायचं आहे आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आणि हे मिक्सरला आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये हळद आणि मी इथे अर्धा कप पाणी पण टाकलं होतं, ते आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण kadhigole बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवून तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मोहरी झाली की त्यामध्ये थोडंसं आपल्याला जिरं टाकायचं आहे, नंतर हिंग टाकायचं आहे आणि हिंग व्यवस्थित झाला की त्यामध्ये आपल्याला दह्याचं आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला त्यामध्ये 1 ते 1.25 कप परत पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि कढीपत्ता टाकायचा आहे. मी इथे कढीपत्ता टाकायला विसरले होते, तुम्ही फोडणीमध्येच कढीपत्ता टाकायचा आणि नंतर त्यामध्ये आपल्याला दह्याचं मिश्रण टाकायचं आहे. नंतर कोथिंबीर टाकायची आणि हे व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून आपल्याला एक मोठ्या फ्लेमवर छान उकळी काढून घ्यायची आहे कढीला.
आणि कढीला छान उकळी आली की आपल्याला गॅस स्लो करून आपल्याला त्यामधली अर्धी कढी इथे काढून ठेवायची आहे. आणि ती का बरं काढायची मी ती तुम्हाला पुढे सांगणार आहे. इथे आपल्याला कढी थोडीशी पातळ करायची. त्यामध्ये आपण जेव्हा डाळीचे गोळे टाकतो त्या गोळ्याने ती कढी पुन्हा घट्ट होते, त्यामुळे आपण इथे थोडी कढी आपण पातळ करून घ्यायची. आणि आता यामध्ये आपल्याला जे आपण तुरीचे डाळीचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं त्याचे आपल्याला हाताच्या साहाय्याने गोळे करून टाकायचे आहे. मी इथे लंब गोलाकार गोळे करून टाकत आहे, तुम्ही इथे गोल करून टाकले तरी चालतील. आणि गॅसची फ्लेम आपल्याला वाढवून आणि कढीला छान आपल्याला उकळी काढून नंतरच आपल्याला त्यामध्ये गोळे टाकायचे आहे. कढीला जर छान उकळी आलेली नसेल आणि आपण त्यामध्ये गोळे टाकले तर सर्व गोळे आपले फुटून जातील. त्यासाठी आपल्याला कढीला उकळी काढून नंतरच आपल्याला इथे गोळे टाकून घ्यायचे आहे. आता या पद्धतीने मी सर्व तुरीच्या डाळीचे गोळे कढीमध्ये टाकून घेते. आणि आपल्याला गोळे टाकल्यानंतरही थोड्या वेळ आपल्याला हाय फ्लेमवरच कढी उकळून घ्यायची आहे. आणि थोडा वेळ झाला म्हणजे नंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपल्याला गोळे हलवून घ्यायचे आहे, म्हणजे ते खाली वगैरे जर चिटकले असतील तर ते निघून जातील. आणि 10 मिनिटं आपल्याला कढी शिजवून घ्यायची आहे. आणि ती उरलेली कढी नंतर आपल्याला टाकून उकळी काढून आपल्याला 1 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. जर आपण आधीच सर्व कढीमध्ये गोळे टाकून शिजवले तर आपली कढी खूप घट्ट होऊन जाते, त्यासाठी आपण अर्धी कढी आधी काढून ठेवली होती. आता इथे आपले कढी गोळे छान शिजवून तयार आहे. त्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून आणि मिक्स करून kadhigole आपण आता सर्व करून घेऊया.